मंडळी, कुलदेवतेची नित्यसेवा केली असता आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही, कारण कुलदेवता आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करते. म्हणूनच कुलदेवतेच्या सेवेमध्ये अनेक गोष्टी येतात, पण काही विशिष्ट तिथी असतात, त्या तिथींना सुद्धा तुम्ही कुलदेवतेसाठी काही विशेष गोष्टी केल्या तर त्यांनी लाभ होतो. आता akshaytritiya येते आहे. या अक्षयतृतीयेला कुलदेवतेसाठी तुम्ही तीन गोष्टी करू शकता. तीनही गोष्टी नाही जमल्या, तिन्हीपैकी एखादी गोष्ट जरी तुम्हाला जमली तरीसुद्धा त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी, कधी करायच्या, कशा करायच्या, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ऐंशी टक्के प्रेक्षक वर्ग असा आहे जो आमचे नियमित व्हिडिओ बघतो पण सबस्क्राईब करत नाही, तर तसं करू नका. सबस्क्राईबचं लाल बटन नक्की दाबा. आता वळूया अक्षय तृतीयेकडे. वैशाख शुद्ध तृतीयेला akshaya tritiya साजरी केली जाते. यंदाही दहा मे रोजी आलेली आहे. चैत्रगौरीच्या हळदी कुंकू समारंभाची सांगता सुद्धा याच दिवशी केली जाते. म्हणजे ज्यांच्याकडे चैत्रगौर बसते त्या चैत्रगौरीला सुद्धा याच दिवशी निरोप दिला जातो आणि सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून सौभाग्यवानही लुटलं जातं. आता akshaya tritiya हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. या दिवशी तुम्ही जप करा, होम करा, दान करा, जे काही कराल त्याचं पुण्य अक्षय होतं, म्हणजेच ते कधीही संपत नाही. या तिथीला परशुराम तिथी असंही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती, हयग्रीव जयंती सुद्धा असते. आणि याच दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीचं विशेष पूजन सुद्धा केलं जातं. भगवान श्रीकृष्ण सांगतात की या तिथीला करण्यात आलेलं दान, हवन तसंच देव आणि पितर यांच्या प्रित्यर्थ केलेलं कार्य कधीही व्यर्थ जात नाही, ते अविनाशी असतं. आयुर्वेदात औषधी वनस्पतींची लागवड याच मुहूर्तावर केली जाते, कारण त्यामुळे त्याची वृद्धी होते असं मानलं जातं. मंडळी, या तिथीचं महत्त्व तुमच्या लक्षात आलंच असेल आणि म्हणूनच या तिथीलाच तुम्हाला तुमच्या कुलदेवतेसाठी तीन गोष्टी करायच्या आहेत. तिन्हीपैकी कुठलीही एक गोष्ट करायला जमली तरी काही हरकत नाही. काय करायचंय? या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवतेला कुंकुमार्चन करू शकता. आई अंबिकेच्या उपासनेमध्ये कुंकुमार्चन करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या कुंकुमार्चनच्या पूजेने घरात सकारात्मकता येते, त्याचबरोबर घरामध्ये प्रसन्नता पसरते, घरातल्या व्यक्तींच्या मनामधली नकारात्मकता निघून जाते. हे कुंकुमार्चन कसं करावं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. तुम्ही तुमच्या कुलदेवतेला, म्हणजे तुमच्याकडे कुलदेवतेचे टाक असतील किंवा कुलदेवतेचा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोवर सुद्धा हे कुंकुमार्चन करू शकता.
किंवा तुमच्याकडे कुलदेवतेचे टाकही नाही आहेत, फोटोही नाही आहेत, तर तुमच्या घरातल्या छोट्या अन्नपूर्णेवर सुद्धा तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं कुंकुमार्चन तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती करून देतं. आता वळूया दुसऱ्या गोष्टीकडे. या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवतेची ओटी भरू शकता. कुलदेवतेची ओटी कशी भरावी या संदर्भातला सुद्धा एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. काही विशेष प्रसंगी कुलदेवतेची ओटी भरायला सांगितली जाते आणि अक्षय तृतीयेसारखा शुभ मुहूर्त असेल तर या दिवशी आपल्या घरामध्येच तुम्ही कुलदेवतेची ओटी सुद्धा भरू शकता. ओटीचं सामान नंतर तुम्ही एखाद्या सवाष्णीला हळदी कुंकू लावून देऊ शकता. ओटीच्या निमित्ताने कुलदेवतेची उपासना घडते आणि त्याचबरोबर कुलदेवतेचं स्मरण देखील केलं जातं. आता या दोन्ही गोष्टी तुम्हाला जमणार नसतील तर तुम्ही तिसरा आणि साधा सोपा उपाय करू शकता. तो म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवतेच्या मंत्राचा जप करू शकता. कुलदेवतेच्या मंत्राचा जप करायचा म्हणजे काय करायचं? तुमची जी कुठलीही कुलदेवता असेल तिचा एक मंत्र आहे. आता कुलदेवतेचा मंत्र कसा तयार होतो याबद्दल सुद्धा एक व्हिडिओ आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. कुलदेवतेच्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य करावा. त्यामुळे कुलदेवतेची साधना होते, उपासना होते, त्याचबरोबर अक्षय पुण्याची प्राप्ती होते, कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहतो. तेव्हा मंडळी, या तीनही गोष्टींपैकी कुठलीही एक गोष्ट तुम्ही कुलदेवतेसाठी करू शकता. अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुगाची सुरुवात झाली होती असं मानलं जातं आणि याच दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच कधी न संपणारे असते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश तुम्ही करू शकता. नवीन वास्तू घेणं, मोठे आर्थिक व्यवहार करणं अशा प्रकारची कुठलीही शुभ कामं या दिवशी करणं उत्तम मानलं जातं. या दिवशी महर्षी वेदव्यासांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला सुरुवात केली होती अशीही आख्यायिका प्रचलित आहे. मग मंडळी, अक्षय तृतीयेला तुमच्या घरात, तुमच्या गावात कुठल्या नवीन प्रथा परंपरा आहेत ज्या केल्या जातात त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. म्हणजेच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या प्रथा परंपरा या सगळ्यांपर्यंत पोहोचतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.